राज्याप्रमाणे कोल्हापुरातही बुधवारी मोठ्या उत्साहात श्रीराम नवमी साजरी करण्यात आली. यावेळी चक्क मंडलिक आणि मालोजीराजे एकाच ठिकाणी श्रीरामांची आरती करताना पाहायला मिळाले. कोल्हापूर लोकसभेसाठी शाहू छत्रपती यांनी उमेदवारी अर्ज भरला असून बुधवारी रामनवमीनिमित्त त्यांनी अंबाबाई मंदिरातील श्रीराम मंदिरात मनोभावे दर्शन घेतलं. जन्मकाळ सोहळ्यासही शाहू महाराज उपस्थित होते. परंतु कोल्हापूरचं राजकीय विद्यापीठ म्हणजेच कागल तालुका, कागल येथील राम मंदिरात मात्र एक वेगळं चित्र पाहायला मिळालंय. श्रीराम नवमीनिमित्त जन्मकाळ सोहळ्यात शाहू छत्रपती यांचे धाकटे पुत्र आणि माजी आमदार मालोजीराजे सपत्नीक दर्शनाला आले होते. त्याचवेळी शाहू महाराज यांच्या विरोधात निवडणूक लढवणारे महायुतीचे उमेदवार sanjay mandlik ही उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं. sanjay mandlik यांच्यासोबत भाजपचे नेते समरजित घाटगेही यावेळेस उपस्थित होते. मालोजीराजे छत्रपती, sanjay mandlik आणि समरजित घाटगे या तिघांनीही एकत्रच यावेळेला श्रीरामांचं दर्शन घेतलंय. शाहू महाराज यांच्यावर वादग्रस्त वक्तव्य केल्यानं सध्या sanjay mandlik चर्चेत आहेत. सोमवारी मंडलिक यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय, तर मंगळवारी शाहू छत्रपती यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. यानंतर बुधवारी मंडलिक आणि मालोजीराजे यांना एकत्र पाहून कागलकरांच्या भुवया मात्र उंचावलेल्या होत्या. रामनवमीनिमित्त का असेना आनंदाने छत्रपती घराण्यासोबत मंडलिक यांनी दर्शन घेतलं, हेच विशेष म्हणावं लागेल. Lokmat.comसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.